नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की लहान बाळांना कावीळ कशामुळे होतो आणि कावीळ झाल्यानंतर आपण केव्हा दवाखान्यात लगेच घेऊन गेलं पाहिजे आणि कावीळचे दुष्परिणाम काय आहेत ते सर्व मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, तेवढा सपोर्ट तुमचा असू द्या. मित्रांनो, बाळाला जेव्हा कावीळ होतो तेव्हा या कावीळला सायंटिफिक भाषेमध्ये फिजिओलॉजिकल जॉन्डिस म्हणतात. तर मित्रांनो, हा कावीळ साधारणतः जन्मानंतर तीन ते पाच दिवसाच्या आतमध्ये होत असतो. तर मित्रांनो, हे नॉर्मल आहे, कारण की हा शंभर मुलांपैकी साठ मुलांना हा कावीळ होणार आहे. ठीक आहे मित्रांनो, याला फिजिओलॉजिकल जॉन्डिस म्हणतात, म्हणजे हा नैसर्गिक कावीळ आहे, घाबरण्याचं कारण नाही. मित्रांनो, बाळाचे डोळे पिवळे पडतात, बाळाचा चेहरा पिवळा पडतो, पण जर बाळाला दिवस सात आठ झालेले असतील आणि हा कावीळ सारखा सारखा वाढत चाललेला असेल, पोट पिवळं पडले असेल, पाय पिवळे पडलेले असेल, तर नक्कीच तेव्हा आपल्याला डॉक्टरची खूप आवश्यकता आहे आणि आपण डॉक्टरचा सल्ला घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, कावीळचे दुष्परिणाम पण आहेत. कारण हा कावीळ होतो कशामुळे, तर आपल्या शरीरात ज्या आर बी सी असतात त्या आर बी सी नष्ट होतात आणि त्यापासून बिलोरुबिन बिलोरुबिन नावाचा घटक तयार होत असतो, तो आपल्या शिवाटे किंवा लघवी वाटे बाहेर पडत असतो. ठीक आहे मित्रांनो, पण हे बा लहान बाळांसोबत नुकता नुकताच जन्म झालेल्या बाळासोबत का घडत नाही, तर ही क्रिया असते लिव्हरची. ठीक आहे मित्रांनो, लिव्हर आर बी सी मधून बिलोरुबिन नावाचा घटक तयार होत असतो, ते काम लिव्हरचं असतं. तर मित्रांनो, बाळाचं लिव्हर हे जन्मताच परिपक्व नसतं, त्यामुळे हा बिलोरुबिन नावाचा घटक शरीराच्या बाहेर पडू शकत नाही, त्यामुळेच बाळाला कावीळ होतो. आईच्या पोटामध्ये हे सर्व कार्य आईच करत असते, पण जन्म झाल्यानंतर ते बाळाला लिव्हरला परिपक्व व्हायला साधारणतः आठ ते दहा दिवस लागतात, त्यामुळेच बाळ पिवळं पडत असते. त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही, बाळ परत नॉर्मल होत असते. ठीक आहे मित्रांनो, याच्यामध्ये काही रिस्क फॅक्टर आहेत, त्यावेळेस आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे आणि फिजिशियन त्या गोष्टी आधीच चेकअप करत असतात, कारण त्यामध्ये आईचं ब्लड ग्रुप आणि बाळाचा ब्लड ग्रुप हा मोठा यामध्ये रिस्क फॅक्टर आहे. कारण बाळाचं ब्लड ग्रुप हे जर पॉझिटिव्ह असेल आणि आईचं निगेटिव्ह असेल तर बाळाला हा कावीळ होतोच. त्यामुळे डॉक्टर डिलिव्हरीनंतर साधारणतः असे पेशंट ऑब्झर्वेशनसाठी ठेवतच असतात. पण जर बाळाचा ब्लड ग्रुपचा काही प्रॉब्लेम नसेल तरीसुद्धा बाळाला लिव्हरच्या अपरिपक्वतेमुळे हा कावीळ होतो, तर तो साधारणतः आठ ते दहा दिवसामध्ये पूर्णतः निघून जातो. मित्रांनो, आईला किंवा वडिलाला घाबरण्याची गरज नाही, पण जर हा कावीळ दिवसेंदिवस वाढत चालला असेल तर आपल्याला नक्कीच फिजिशियनचा सल्ला घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण हा बिलिरुबिन नावाचा घटक जर आपल्या मेंदूमध्ये गेला तर मेंदूला इजा पोहोचू शकतात आणि बाळाला जीवनामध्ये मोठ्या संकटाला पुढे तोंड देण्याचं काम पडू शकतं. त्यामुळे मित्रांनो, आपण सावध राहायचं आहे. बाळाचं जर अंग दिवसेंदिवस वाढतच चाललेलं आहे, पिवळटपणा जर बाळाच्या अंगावर वाढत चाललेला असेल तर आपल्याला जवळपास जे पिडियाट्रिशियन आहे त्यांना दाखवून घेणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा विनंती, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.